बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील दोन प्रमुख आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला नुकतेच अटक करण्यात आले. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हत्या करण्यात आली होती, ज्याचे कारण त्यांनी स्थानिक पवनचक्की कंपनीवरील खंडणीच्या प्रयत्नांना विरोध केला होता. मित्रांनो, नुकतेच महाराष्ट्र पोलिसांच्या विशेष पथकाने त्यांना पुण्यातून अटक केलेली आहे. मित्रांनो, या प्रकरणावर एस I T सुद्धा स्थापन करण्यात आलेले आहे. तसेच सीआयडीची विविध पथके त्यांना राज्यात व इतर राज्यात सुद्धा शोधत होते, पण हे आरोपी चक्क पुण्यात सापडले आहेत. वाल्मीक कराड यांनी सुद्धा सीआयडीच्या पुणे ऑफिसमध्ये शरणागती पत्करली होती. त्यातच हे दोन गुन्हेगार सुद्धा पुण्यातच सापडलेले आहेत. पुण्यात तब्बल पंचवीस दिवसांनी ते सापडले आहेत. यावर मोठा संशय व्यक्त केला जात आहे, कारण ते पंचवीस दिवस पुण्यात असून सुद्धा पोलिसांना त्यांचा ठाव ठिकाणा कसा लागला नाही असे प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले आहेत. यावर आज परभणी येथे मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. या आयोजनामध्ये मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, नरेंद्र पाटील असे सर्वपक्षीय नेते, सर्वधर्मीय, सर्वजातीय लोक यामध्ये उपस्थित होते. यावर सुरेश धस यांनी अजित पवार, धनंजय मुंडे तसेच वाल्मीक कराड यांच्यावर टीका केली. तसेच नरेंद्र पाटील यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली असून त्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचे संरक्षण करण्याची मागणी सुद्धा सरकारकडे केली आहे. तसेच संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तसेच दोषींना कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा सर्व मान्यवरांनी मागणी केलेली दिसून येत आहे. मित्रांनो, एकूणच काय की या प्रकरणाला आता वेगळे वळण लागायला सुरू झालेले आहे. अनेक नेत्यांच्या मते या प्रकरणातील मास्टरमाइंड हा वेगळाच असून बाकीचे नऊ जण हे फक्त त्यांनी आकाच्या सांगण्यानुसार काम केलेले आहे. त्यातच या दोन आरोपींना आज न्यायालयात सादर करण्यात आले. न्यायालयात सादर केल्यानंतर सीआयडीच्या वकिलांनी अनेक खुलासे केले. यामध्ये असे दिसून आले की त्यांच्यावर मकोका सुद्धा लागू शकतो. तसेच दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर केज न्यायालयाने त्या आरोप दोन आरोपींना चौदा दिवसाची कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने सुद्धा हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालावे व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. मित्रांनो, या प्रकरणामध्ये अजून एक आरोपी हा फरार असून त्याचा शोध सुद्धा सीआयडी व पोलिसांची अनेक पथके घेत आहेत. मित्रांनो, या प्रकरणामुळे महाराष्ट्रात भयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अनेकांच्या मते हा एका व्यक्तीविरोधात गुन्हा नसून हा समाजाविरुद्ध गुन्हा आहे. मित्रांनो, या प्रकरणात पोलिसांना सुद्धा अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. परवा नुकतेच पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले होते की हे जे तीन आरोपी आहेत त्या तिघांचा कोणाला जर काही त्यांच्याबद्दल माहिती असेल तर पोलिसांना कळण्याचे आवाहन केले होते. यातच आता हे दोन आरोपी सापडले आहेत, तर तिसरा आरोपी अजून सुद्धा फरार आहे. तर या प्रकरणामध्ये आणखी काय घडते याचा आढावा आपण घेतच राहू आणि त्याबद्दल आम्ही तुम्हाला अपडेट देतच राहू. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि पाहत राहा Pahila Number. धन्यवाद.